महाराष्ट्र राज्य, संपूर्ण महाराष्ट्रातील सक्रिय कार्यकर्त्यांचा, विशेषतः पालघर आणि ठाणे जिल्ह्यातून आलेल्या सर्व सक्रिय कार्यकर्त्यांचा आज इथे आपण एक संवादांकरता एक मीटिंग उपस्थित केलेली आहे. आणि या आजच्या या सभेकरता तुमचे आमचे सर्वांचे आवडते आपले लाडके नेतृत्व आदरणीय श्री विश्वनाथजी पाटील साहेब इथे उपस्थित राहिले. सर्वप्रथम त्यांचं मी इथे मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या छोट्याखानी सभेकरता उपस्थित असलेले सर्व कुणबी सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर, आजच्या या विशेष सभेकरता खास महत्त्व आलेलं आहे ते याच्या कारणाने की गेल्या 25 वर्षात आपण विक्रमगडला सुरू केलेली कुणबी सेना चांद्यापासून बांद्यापर्यंत वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळे आंदोलन करून आपण ती पोहोचवलेली आहे. आदरणीय सेनाप्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना गेली 25 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला जशी जशी आपल्याला परिस्थिती अनुकूल वाटली त्या त्या विषयाला आपण महत्त्व देऊन वेगवेगळ्या विषयांवर, जमीन, रोजगार, पाणी आणि विकासाच्या मुद्द्यांवर अगदी आपण अथक प्रयत्न करून मोठे मोठे लढे उभे केले आणि त्या लढ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. आपल्याला माहीतच असेल की हा तमाम महाराष्ट्रातला जो समाज आहे, कुणबी समाज, हा मुळात शेतकरी असलेला समाज आहे. जो शेती करतो तो कुणबी अशी व्यापक व्याख्या घेऊन सेनाप्रमुखांनी 2000 साली सुरू केलेली ही कुणबी सेना आज जवळपास 24व्या वर्षात पदार्पण करत आहे. या 24 वर्षामध्ये आपण अनेक चढउतार कुणबी सेनेच्या माध्यमातून बघितले. आज संपूर्ण महाराष्ट्रभर लोकसभेचे निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झाली असून अशा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष बैठक बोलवण्याचं कारणही तसंच आहे. सेनाप्रमुखांच्या मनात आजपर्यंत जे काही चालतं ते जे निर्णय घेतात ते या 24 वर्षात तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की कुठल्याही प्रकारचा निर्णय ते आत्तापर्यंत कोणावर त्यांनी लादलेला नाही आहे. जे पण निर्णय होतात ते सर्वसामान्य कुणबी सेनेच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊनच निर्णय केला जातो. गेल्या 24 वर्षाचा आपला अनुभव आहे. आपण बघत असाल, कदाचित भिवंडीचा किस्सा आता सगळ्यांना बघायला मिळतो की काँग्रेसची परंपरागत असलेली सीट राष्ट्रवादीला सुटली. वरिष्ठांनी निर्णय घेतला, खालच्यानी तो गपगुमान मान्य केला. खालच्या कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता असले निर्णय इतर राजकीय पक्षांच्यात होतात. मात्र कुणबी सेनेमध्ये काम करत असताना आम्ही नेहमीच बघतो, साहेबांची 2009ची निवडणूक असेल, 2014ची निवडणूक असेल, जो जो निर्णय साहेबांना घ्यायचा होता तो लोकाभिमुख सर्वांना एकत्र जमा करून लोकांना काय हवंय, लोकांच्या मनात काय चाललंय, आपल्याला नक्की काय करायचंय, आपले जे प्रश्न आहेत संपूर्ण महाराष्ट्राभर कुणबी सेना चालवत असताना वेगवेगळ्या पद्धतीने आपण काम करतो. भौगोलिक दृष्टिकोनातून तळ कोकण असेल, कोकण असेल, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सगळीकडे काम करत असताना त्या त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती आणि त्या त्या ठिकाणचे अलग अलग वेगवेगळे प्रश्न आहेत. ह्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याकरता आपण नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या राजकीय पक्षांना आपली भूमिका अगदी ठामपणे पटवून देण्याचं काम केलेलं आहे. जमीन, रोजगार, विकास आणि पाणी या प्रश्नांवर काम करत असताना महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे तळ कोकणामध्ये अनेक प्रश्न आहेत. आपण नेहमी जातो तळ कोकणामध्ये, आजही कुळ कायद्याचा प्रश्न असेल, राहत्या घरांचा जमिनीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर तिकडे मराठवाड्यात आपण जातो तिकडे जालनाकडे, तिकडे वायदेशी समाजाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक भौगोलिक परिस्थितीनुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्या वेगवेगळ्या प्रश्नांवर कुणबी सेना वेगवेगळ्या पद्धतीने लढत असते. हे सगळं करत असताना आपण नेहमीच म्हणतो की सत्तेशिवाय शहाणपण नाही. आपण सर्वजण 24 वर्षाच्या या वाटचालीचे साक्षीदार आहोत. कुठल्याही एका जातीला बरोबर घेऊन महाराष्ट्रासारख्या एका सुजलाम सुफलाम आणि अतिशय प्रगत असलेल्या राज्याचं आपण राजकारण करू शकत नाही. कुठल्याही एका समाजाला घेऊन आपण निवडणुका लढवू शकत नाही, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या जाती जमातीची लोक राहतात. आपलीच लोक, आपलेच भाऊबंद, आपल्याच गावात, आपल्याच घरात, आपलेच कुणबी वेगवेगळे पक्ष चालवताना आपण बघतोय. त्यामुळे कुठल्याही एका समाजाच्या नावावर या निवडणुका लढवल्या जात नाही, याची पाटील साहेबांना, विश्वनाथ पाटलांना साहेबांना कल्पना आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. अगदीच एक 10-15 दिवसापूर्वी साहेबांच्या बरोबर होता आम्ही एका ठिकाणी या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली. ज्या पद्धतीने या ठाणे आणि पालघरमध्ये काम करत असताना वेगवेगळे प्रश्न अतिशय गांभीर्याने समोर आलेले आहेत, अतिशय या समस्येने उग्ररूप धारण केलेले आहे. पेसा असेल, ज्या पेसाने आमच्या 100% नोकऱ्या गेल्या, आज आम्ही 0% आरक्षणावर आहोत. मात्र निवडणुका डोळ्यासमोर आहेत, कुठलाही राजकीय पक्ष या संदर्भात एक शब्द सुद्धा काढत नाही. अशा वेळेला संपूर्ण आरक्षणाचा, नोकऱ्यांचा प्रश्न असताना फक्त कुणबी सेना प्रमुख संपूर्ण महाराष्ट्रातून कुठेतरी आपल्याला बोलताना दिसतात, मी म्हणेन आवाज देत आहे. आपण बघितलं असेल की ह्या कुणबी समाजामध्ये जवळपास मागच्या 4 ते 6 महिन्यापासून मराठा समाजाने जे काही अतिक्रमण चालवलेलं आहे की आम्हाला कुणबी असल्याचे दाखले द्या. आज आपण बघतोय की ओबीसी मध्ये 370 जातींमध्ये आपण मोठ्या भावाची भूमिका करतो, मात्र भूमिका फक्त मोठी करतो, आपल्या वाट्याला मोठं असं काहीच येत नाही. आपण प्रत्येक ठिकाणी कुठेतरी कमी पडतो. आरक्षणामध्ये तसंच आहे. आज 370 जातीमध्ये आपल्यालाच काय नसताना मराठ्यांना कुणबी दाखले पाहिजे. एका महिन्यामध्ये जवळपास 96 लाख दाखले दिले आणि ते 96 दाखल्यांच्या अनुषंगाने अजून सगळ्या सोयऱ्यांना त्यामध्ये घ्यायचं असं त्यांचं चाललेलं आहे. म्हणजे तमाम मराठा समाजातच त्यामध्ये येऊन जाईल, कोणी त्याच्यापासून वंचित राहणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर त्या मराठा समाजाची या कुणबी समाजामध्ये एंट्री जर झाली तर त्या 370 जातीतून आपण हद्दपार होऊन जाऊ याची स्पष्ट कल्पना आल्यामुळे जरांगेसारख्या माणसाला आवाज देताना सेना प्रमुखांनी एका क्षणाचा विलंब न करता ठासून सांगितलं की या जरांगेला अटक करा आणि त्याचं हे चाललेलं बेकायदेशीर आंदोलन मोडीत काढा. एवढी ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये कुणबी सेना प्रमुखांमध्ये आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो की प्रत्येक जण स्वतःच्या स्वार्थासाठी मला काय मिळेल, मला कसं काय करता येईल, या म्हणजे आत्मकेंद्रित झालेला प्रत्येक नेता असेल, प्रत्येक राजकारणी असेल, मला काहीतरी मिळायला पाहिजे त्या हिशोबाने त्या पद्धतीने तो वागत असतो. मात्र एवढ्या मोठ्या प्रत्येक विषयामध्ये आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, प्रत्येक आघाडीवर अग्रेसर असलेल्या मराठा समाजाला अंगावर घ्यायचं म्हणजे छोटी गोष्ट नव्हती. महाराष्ट्रभर अनेक दिग्गज ओबीसीचं काम करणारे नेते आहेत, मात्र हिंमत कोणी दाखवली नाही. आज एवढा मोठा आरक्षणाचा प्रश्न आहे, तेवढाच मोठा पेसाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्या ॲट्रोसिटीतून कुणबी सेनेचा जन्म झाला त्याच या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये कुणबी व्यावसायिकांवर वाचक हे कायदे लावण्याचा म्हणजे त्यांना या ॲट्रोसिटीच्या माध्यमातून अडकवण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. आज जवळपास या पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास 100च्या वरती ॲट्रोसिटीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. एवढे मोठे भयान प्रश्न या समाजासमोर उभे असताना कुठलाही राजकीय पक्ष याबद्दल एक चकार शब्द बोलत नाही. गेली 25 वर्ष कुणबी सेना प्रमुख या प्रमुख विषयांवर आज गेली 25 वर्ष पोटतिडकीने हा विषय मांडत असतात आणि या समस्या छोट्या नाहीयेत. कोणी एकाने आंदोलन केलं म्हणजे त्याच्यामध्ये कायदा निर्माण होईल आणि तुम्हाला आम्हाला कुठेतरी याच्यातून सुटका होईल असं कुठेही दिसत नाहीये. त्याच्यामुळं सत्तेशिवाय शहाणपण नाही. आपण सत्तेबरोबर राहून काहीतरी आपलं साध्य करून घेऊ. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण मागच्या वेळेला 2014ला भारतीय जनता पार्टीला आपण पाठिंबा देण्याचं कबूल केलं, त्या पद्धतीने आपण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडनं लेखी स्वरूपात घेतल्यानंतर तातडीनं कुठल्याही प्रकारचे आर्थिक तरतूद नसताना देखील आदरणीय शामरावजी पेजे कुणबी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून तातडीने 50 कोटी रुपये दिले आणि हे फक्त कुणबी सेना प्रमुखांच्या विशेष प्रयत्नांनी झालं होतं. आज ते महामंडळ देखील अस्तित्वात आहे. आपल्याला पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे की ज्या 24 वर्षाच्या वाटचालीत हे जे कोकणापुरता मर्यादित असलेलं शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ जे आहे ते त्यांना महाराष्ट्रव्यापी करायचे आहे. हे महाराष्ट्रव्यापी करत असताना किमान 500 कोटी रुपयाचा भरीव निधी त्या महामंडळाला द्यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. ही सगळी कामं करत असताना आपल्याला सत्तेत राहणाऱ्या लोकांच्या बरोबर राहूनच ही कामं करून घ्यायची आहेत, कारण समाज तुमचा आमचा चारी बाजूनी पिचलेला आहे. आज अशी परिस्थिती, घराघरामध्ये शिकलेली सुशिक्षित मुलं बेरोजगार तरुण अनेक आपल्याला पडलेले दिसत आहेत. कुठेही आपल्याला सर्व नोकऱ्यांचे दरवाजे बंद झालेले आहेत. एका बाजूला नोकऱ्यांचे दरवाजे बंद झालेले असतात, दुसऱ्या बाजूला आपण जर काही व्यवसाय करीत असू तर श्रमजीवी सारखी संघटना जाणीवपूर्वक ॲट्रॉसिटी सारखे गुलामगिरीचे कायदे, मानवी तस्करीच्या कायद्यांखाली आपल्या या स्थानिक भूमिपुत्रांना नडण्याचं काम करत आहे. एवढ्या गंभीर समस्या असताना देखील एकही राजकारणी यावर बोलत नाहीये आणि आपल्याच गावात आपलेच भाईबंद, आपलेच शेजारी पाजारी हेच यांचे राजकीय पक्ष चालवण्याचं काम करतात. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण 24 वर्षाची वाटचाल केलेली आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये आपली वाटचाल काय असायला पाहिजे, आपण कोणाबरोबर जाऊन एवढे मोठे प्रश्न आज बघतोय आपण का आमच्याकडे शहापूरवाले बसलेले समोर बहुसंख्येने सगळी बुजुर्ग मंडळी आहे, त्यांना माहिती आहे आज संपूर्ण शहापूर तालुक्याचा प्रश्न एवढा गंभीर आहे की 3-3 4-4 धरणं असताना देखील गावांमध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज वाड्यामधून देखील एक पिंजाळ आणि गारगाई नावाची दोन मोठी धरणं येऊन राहिलेली आहेत. या धरणामधून त्याच्या बॅकवॉटरच्या माध्यमातून आपल्याला जवळपास 18% वाडा तालुक्याला त्या पाण्याचा हिस्सा मिळणार आहे आणि हा जर 18% हिस्सातून फक्त वाडा तालुक्याचं भौगोलिक क्षेत्र लक्षात घेतलं तर फक्त आणि फक्त 10% जर पाणी आपल्याला मिळालं तर हा संपूर्ण तालुका बारमाही सिंचनाखाली येणार आहे. आणि याकरता आम्हाला माहिती आहे जेव्हा काम सुरू होईल प्रत्यक्षात त्यावेळेला या पाण्याच्या सिंचनासाठी, या हक्काच्या पाण्यासाठी पण लढाई करायची ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला कुणबी सेना आणि विश्वनाथ पाटील साहेबच कामाला येतील. एकही माणूस तिकडे कोणी येणार नाही, कारण कोणाला काहीच येऊन पडलेलं नाही. आपण मी मगाशी म्हणालो की प्रत्येक इथला समाजाचा घटक आत्मकेंद्रित झालेला आहे. समाजाची प्रगती व्हायला पाहिजे, समाज कुठेतरी जाऊन पोहोचला पाहिजे. अखंड कुणबी समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला असताना फक्त आता आशेचा किरण म्हणजे फक्त कुणबी सेना प्रमुख आणि कुणबी सेना हा एकच विषय राहिलेला आहे. तुमचा भरपूर वेळ घेतला, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण ही सभा घेतलेली नाहीये. मात्र आपण जी 25 वर्षाची जी वाटचाल आहे, 24 वर्षाची वाटचाल जी झालेली आहे, येणाऱ्या लोकसभा असेल, पुढच्या 4 महिन्यामध्ये विधानसभा लागणार आहे. कुणबी समाजाची, कुणबी सेनेची आपली तुमच्या आमच्या सर्वांच्या चर्चेतून आपली वाटचाल काय असावी, आपण कशी वाटचाल करावी याकरता आज आपली खास विशेष बैठक बोलवली आहे. या बैठकीकरता आज तुम्ही आलात. मला आयोजकीय यजमानी आम्हीच आहोत, मात्र काही अपरिहार्य कारणास्तव मी बोलणार नव्हतो, मला ती बोलायची संधी नव्हती. मात्र प्रशांत दादांनी मला सांगितलं की तुम्हाला प्रस्तावना करायची, कुणबी सेनेची वाटचाल मांडायची. मी माझ्या पद्धतीने मोडक्या तोडक्या भाषेमध्ये कुणबी सेनेची गेली 24 वर्षाची वाटचाल तुमच्या समोर ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपण आज इथे लांबून लांबून दुरून आलेले आहेत, कोणी मुरबाडवरून आलेले, शहापूरवरून आलेले आहेत, पालघरच्या प्रत्येक तालुक्यातले प्रतिनिधी इथे. मला एकच सांगायचं आहे की ही समाजाची संघटना 24 वर्ष चालवत असताना इथल्या या समोर बसलेल्या प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्त्याला अनेक प्रलोभनं मिळाली. अनेक ठिकाणी आपल्याला राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभनं देण्याचं काम केलं. मात्र कुठल्याही हुलतापाशी प्रलोभनांना बळी न पडता आपण निष्ठेनं सेनाप्रमुखांच्या बरोबर राहिलो. सेनाप्रमुखांच्या बरोबर त्या दिवशी गाडीत होतो, साहेब मला म्हणाले की प्रल्हाद, ही माझी शेवटची निवडणूक आहे, आता मला दगदग सहन होत नाहीये. माझं एकच म्हणणं आहे की साहेब जोपर्यंत आहेत, आपण 24 वर्षाचा प्रवास केला, साहेब जोपर्यंत आहेत तोपर्यंत साहेबांच्या बरोबर आपण ठाम एकजुटीने उभे राहू. ज्या हिशोबाने, ज्या पद्धतीने आज राजकीय वर्तुळामधून साहेबांचा जो दबदबा आहे, आज राज्यात असेल, केंद्रात असेल, आज साहेबांना मानणारा एक बीजेपीमध्ये प्रचंड मोठा वर्ग आहे. त्यांनी तिकडे भरभरून काम केलेलं आहे, त्यांची कामाची पद्धत माहिती आहे. आज एक कुणबी सेना प्रमुख महाराष्ट्राच्या विक्रमगड सारख्या एका दुर्गम पालघर जिल्ह्याच्या दुर्गम गावामध्ये राहतो, त्यांच्या घरामध्ये पश्चिम बंगालचे 2-2 मुख्यमंत्री येत आहेत. महाराष्ट्राचा अख्खं मंत्रिमंडळ अटल बिहारी वाजपेयींपासून, आनंद दिघेपासून तर उद्धव ठाकरेंपासून 101 दिग्गज नेता त्यांच्याकडे काहीतरी असेल म्हणून ही लोक तिथपर्यंत येतात, याची जाणीव तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे. आपण सर्वांनी एक निष्ठेने, एक दिलाने, एक मताने साहेब जो देतील तो निर्णय तुम्ही आम्ही शिरसावंद ठेवून आपल्याला हे काम करायचं आहे. कुणबी सेनेची वाटचाल करत असताना त्या संपूर्ण या वाटचालीला कुठेही गालबोट लागणार नाही याची दखल आपली आपण घ्यायची. त्याचं कारण असं आहे की कुणबी सेना हा कुठला राजकीय पक्ष नाही, ही सामाजिक संघटना नसून मी म्हणेन हे कुटुंब आहे, ही व्यवस्था आहे. साहेब नेहमीच तुम्हाला आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊनच प्रत्येक निर्णय साहेबांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे ह्या पुढे देखील तुमच्या आमच्या तमाम महाराष्ट्रातील कुणबी समाजाचा हिताचाच निर्णय साहेब घेतील याची मला दृढ गॅरंटी आहे. म्हणजे मला स्वतःला विश्वास आहे आणि तो तुम्हालाही असायला पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि मला बोलायला दोन शब्द दिले, मी तुमच्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कुणबी सेना.